हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? तर माझा चाललाय आता स्वयंपाक, कारण की त्यांना आता जायचंय कंपनीमध्ये कामाला. तर राडा पसारा सगळा पडलाय. ते रात पाळीला गेलते ना, आता दिवस पाळी पण आहे ना त्यांना. तर मला पण जायचंय कामाला ऊसाच्या लागवडीला. आणि सुकटीची मिरची करायची बघा, सुकटीची मिरची करायची. अजून सगळा राडा पडलाय तसा. म्हणलं चूल मांडावर का बाहेर, पण अजून मांडली नाही. ह्यो सगळा पसारा अजून तसाच पडलाय. हळूहळू दाखव ना, एवढं गरागरा फिरवतो का कॅमेरा. तर नितीनला बळबळ व्हिडिओ काढायला लावलाय. तर व्हिडिओ काढायला टाइम भेटत नाही, मोबाईल त्यांच्याबरोबर असतो. तर व्हिडिओ काढायला टाइम भेटत नाही त्याला. काय काय मोबाईल म्हणलं धरण काढ व्हिडिओ म्हणलं एखादा. तर आज जायचंय कामाला. 1.5 एकर लागवड होती, तर काल 1 एकर झाली आणि 1 एकर लागवड राहिलेली आहे. तर येडं वाकडं म्हणलं आता पटापटा उरका आणि जायचंय आम्हाला, उशीरच होत राहिला आहे. ही मिरची टाकली मी आता तव्यावर. लय घाई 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 चाललेलं आहे, राडा सगळा उरकत राहिले. येडं वाकडं पटकन त्यांना पण डब्याला उशीर होत राहिलाय ना, जायला उशीर होतोय, डब्याला उशीर होतोय. तर असा राडा पडलाय, अजून बराच राडा राडा उरकायचा पडलेला आहे. आणि जायला उशीर झालेला आहे. तर त्यात आमच्या इथं आज एक म्हातारी वारली. तर काही म्हणतात मौतीला थांबायचंय, तर काही म्हणतात कामाला जायचंय. तर म्हणलं थांबा आजच्या दिवस घरी, मला पण खागावला जायचंय. तर पोरांना सांगत होते जाऊ म्हणलं आजच्या दिवस, तर आज जायचं संध्याकाळी यायचं मागं.
आपल्याला लाडू खायचे करंजे.
हा, लाडू करंजा माझ्या लाडू करंजा केलेले.
मावशीने पण.
हा, लाडू करंजा केल्या. तर जायचंय. शंकरपाळ्या येत नाही ना मावशी त्यांना, त्यामुळे बोलावले आपल्याला शंकरपाळ्या खा.
आपण माणसं खाऊ मग ते जाऊन.
हा. तर व्हिडिओला लाईक करीत जा जा, कमेंट सबस्क्राईब करीत जा जा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत जात जा. तुम्ही म्हणता दरवेळेस आता चुली पैशी इथं घरातच का बरं चूल पेटवली, तर मध्ये मध्ये पाऊस लय होत होते म्हणून चूल मी मध्ये मांडली. तर मध्ये स्वयंपाक आता कधी चूल बाहेर न्यायला कटाळा येतोय. बरे म्हणलं घरातच, पण लय काळे पत्रे पडत आहेत ना आता.
तर आता जायचंय कामाला. तर तुम्हाला माझे खरंच व्हिडिओ आवडत असेल तर मनापासून तुम्हाला सांगते, व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करीत जात जा. एका लाईकनी, एका सबस्क्राईबनी काय मी श्रीमंत नाही होणार, लगेच लखपती थोडीच होणार आहे. <laughs> त्याच्यामुळे लाईक, कमेंट आणि एक नक्की सबस्क्राईब करीत जात जा. तर घ्या स्वतःची काळजी मग. Bye bye.